हे मोदक पाहून तुम्हाला वाटतं का की हे मोदक मी माझ्या आयुष्यामध्ये पहिल्यांदा बनवले असतील? तर हां, तांदळाच्या पिठाचे उकडीचे मोदक ना मी पहिल्यांदाच बनवलेले आहेत. याआधी मी कधीही गव्हाच्या पिठाचे मोदक बनवायचे, पण तांदळाच्या पिठाचे उकडीचे मोदक तेही घरामध्ये जे रेशनच्या तांदळाचं पीठ अवेलेबल असतं भाकरीसाठी दळून आणलेलं, त्या पिठापासून मी इतके perfect modak बनवलेले आहेत ना, त्याचीच रेसिपी तुमच्यासोबत मी शेअर करत आहे. चला तर मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. नमस्कार, माधवीज प्लेटरमध्ये मी माधवी तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे. आपण ना इथं पहिल्यांदा सारण बनवून घेऊया. मी एका पॅनमध्ये थोडंसं तूप घेतलेलं आहे, त्यामध्ये 1.5 कप मी ओल्या खोबऱ्याचा चव टाकलेला आहे. 1-2 मिनिटं आपण या तुपामध्ये ते परतवून घेऊया. त्यानंतर आपण 0.75 कप याच्यामध्ये गूळ टाकलेला आहे. 1.5 कप खोबरं होतं तर त्यासाठी मी इथं 0.75 कप घेतलेला आहे. खोबऱ्याच्या अर्धा गूळ घ्यायचा आहे. गूळ छान या खोबऱ्यामध्ये आपण मिक्स करून घ्यायचा, छान शिजवून घ्यायचं आपण हे सगळं 1-2 मिनिटांसाठी. त्यानंतर आपण याच्यामध्ये खसखस आणि वेलची पावडर टाकायची शेवटी. छान 5 ते 6 मिनिटं शिजवून घ्यायचं आपण हे मिश्रण. त्यानंतर गॅस बंद करून थंड करण्यासाठी ठेवून देऊया हे. इथं आपलं मोदकाचं सारण तयार आहे. आता इथं मी रेशनच्या तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. हे 1 कप घरामध्ये जे भाकरीसाठी रेशनच्या तांदळाचं पीठ आणलेलं असतं ते पीठ आहे. आता मोदकासाठी भरपूर असा चिकटपणा असावा लागतो, त्यासाठी इंद्रायणी तांदूळ किंवा आंबेमोहर तांदूळ वापरतात, पण ते आपल्याकडे जर का नसेल तर साधं तांदूळ असेल तर त्यामध्ये चिकटपणा येण्यासाठी मी इथं 1 टेबलस्पून ना साबुदाणा घेतलेला आहे. आता हा साबुदाणा आपण मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये काढून ना आपण हा वाटून घेणार आहोत अगदी बारीक. पण हा इतका थोड्या क्वांटिटीमध्ये साबुदाणा आहे तो छान असा वाटला जाणार नाही, त्यासाठी आपण हे याच्यामध्ये ना थोडंसं हे जे 1 कप आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे त्यातलंच थोडंसं पीठ आपण या मिक्सरमध्ये टाकूया, मिक्सरच्या भांड्यांमध्ये. आणि आता हे छान आपण मिक्सरला फिरवून घेऊया, म्हणजे छान तो साबुदाणा ना पूर्णपणे बारीक होईल. इथं पाहत आहात तो साबुदाणा पूर्ण छान बारीक झालेला आहे. आता जी अगदी बारीक चाळणी असते ना ती चाळणी घेतलेली आहे मी, त्यामध्ये ते तांदळाचं पीठ आणि ते साबुदाण्याचं पीठ मस्त असं पूर्ण चाळून घ्यायचं आहे आपण. जे काही थोडे साबुदाण्याचे कण राहिलेले असतील तेही निघतील. इथं आपलं पीठ तयार झालेलं आहे पहा. इथं 1 कप आपलं तांदळाचं पीठ होतं तर 1 कपच आपल्याला पाणी लागणार आहे. त्यासाठी मी अर्धा कप दूध आणि अर्धा कप पाणी घेत आहे. तुम्ही फक्त दूध किंवा फक्त पाणीही घेऊ शकता. आणि वरती 1 टेबलस्पून साबुदाणा होता तर 1 टेबलस्पून आणखीन दूध टाकलेलं आहे मी याच्यामध्ये. 2 चमचे तूप टाकलेलं आहे म्हणजे, आणि थोडंसं मीठ टाकलेलं आहे. तुपाने ना अगदी मऊसूत असे मोदक होतात आपले आणि छान सुगंधही येतो, कारण हे रेशनच्या तांदळाचं पीठ आहे ना, तुपामुळे एक छान सुगंध येतो आपल्या मोदकांना. छान ते 2 मिनटं पाणी उकळलं का नाही, यामध्ये ते आपण जे पीठ तयार करून घेतलं होतं साबुदाणा आणि तांदूळ, त्याचं पीठ याच्यामध्ये टाकलेलं आहे. एक 2 ते 3 मिनिटं ना आपण अगदी बारीक गॅसवरती हे पूर्ण छान असं मिक्स करून घेऊया. आणि 2 ते 3 मिनिटांनंतर गॅस बंद केलेला आहे मी आणि याची आपण उकड काढून घेणार आहोत. एक 5 मिनिटं तुम्ही त्याला तसंच झाकून ठेवा. 5 मिनिटांनंतर एका ताटामध्ये काढून घेतलेलं आहे मी आणि हे गरम आहे तोपर्यंतच ना मॅशरला मी थोडंसं तूप लावले आणि त्याच्या सहाय्याने हे छान असं बारीक करून घेत आहे, मॅश करून घेत आहे. कारण थंड झाल्यानंतर नाही, हे गरम गरम आहे तोपर्यंतच मळून घ्यायचं आपण. आता थोडंसं हाताला सोसवेल इतपत थंड झालं ना, त्यानंतर हाताने आपण याला छान असं मळून घेऊया. अगदी छान 5 ते 7 मिनिटं ना तुम्ही याला मळून घ्या. जर का खाली ताटाला चिटकतंय असं जर का तुम्हाला वाटत असेल ना, तर थोडंसं तूप टाका तुम्ही. आणि अगदी आपण भाकरीच्या पिठाला जसं चुरून चुरून मळतो ना, तसं छान असं मळून घ्या तुम्ही. आपला इथं गोळा तयार झालेला आहे पहा. आणि आपण इथं उकड काढताना दुधाचा पण वापर केलेला आहे ना, त्यामुळं अगदी पांढरी शुभ्र अशी आपली उकड निघते, अगदी पांढरी शुभ्र असे आपले मोदक बनतात. त्यामुळे दूध तुम्ही नक्की वापरा, फक्त पाण्यामध्ये बनवण्यापेक्षा ना दुधाचा वापर करा. आता इथं पहा मी सगळे गोळे बनवून घेत आहे. असं हाताने अगोदर थोडंसं असं दाबून घ्यायचं तो गोळा आणि नंतर त्याला असं राऊंड राऊंड करायचं, आपण गुलाबजामला करतो तसं. मस्त असं आपल्या पिठावरती एक शाईन आलेली आहे, एक चकाकी आलेली आहे पहा. म्हणजे ना आपलं पीठ अगदी परफेक्ट झालेलं आहे, अगदी परफेक्ट आपली उकड बनलेली आहे असं समजायचं. किती शाईन किती करत आहेत पहा आपले गोळे. आता एक गोळा घेऊन ना तांदळाच्याच कोरड्या पिठामध्ये मी घोळवून घेतलेला आहे आणि आपण पुरणपोळीला जसं वाटी बनवतो ना तशी बनवत आहे, तशी बनवायची आपण. अंगठ्याने मध्ये प्रेस करत करत, साईडला प्रेस करत करत, मध्यभागी थोडंसं जाड ठेवायचं आणि साईडला ना अगदी थोडंसं असं पातळ पातळ करत घ्यायचं आपण. तुम्ही पाहत आहात इथं. आता दोन्ही बोटांच्या सहाय्याने ना कडा थोड्याशा आपण पातळ करायच्या त्या. आता इथं कोरड्या पिठामध्ये हात घेऊन ना अंगठा आणि मधलं बोट साईडला ठेवायचं आणि पुढच्या तर्जनीच्या सहाय्याने मधली पुढची तर्जनी पुढं ठेवून ना अशा याला चिमटा काढून घ्यायचा आपण. पूर्ण खालीपर्यंत अशा याच्या कळ्या पाडायच्या आपण. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहत आहात अंगठा आणि मधलं बोट माझं साईडला आहे आणि मधली तर्जनी जी आहे ती पुढं ठेवलेली आहे मी. या पद्धतीने तुम्हाला जितक्या हव्या तितक्या तुम्ही कळ्या पाडू शकता. मी फर्स्ट टाईमच करत होते म्हणून एवढ्याच पाडलेल्या आहेत, म्हणजे 21 देखील पाडल्यानंतर खूप जास्त सुंदर दिसतो, पण मी पहिल्यांदाच करत होते म्हणून एवढ्याच ट्राय केले. अगदी सुंदर अशी आपली मोदकाची वाटी तयार झालेली आहे पहा. आता यामध्ये जितकं मावेल, जितकं तुम्हाला आवडतं तितकं तुम्ही सारण याच्यामध्ये फील करा आणि हाताने थोडंसं असं प्रेस करा आणि अगदी अलगद हाताने ना या सगळ्या पाकळ्या असं वरती जोडून आणण्याचा प्रयत्न करा तुम्ही. अगदी अलगद हाताने, कारण तुटू शकतात किंवा पाकळ्या एकावर एक पडल्यानंतर म्हणजे त्या तेवढ्या कळी त्याची खुलून दिसत नाही, म्हणून अगदी अलगद हाताने तुम्ही हे जॉईंट करा सगळं. वरच्या बोटांनी ना जे वरती आलेलं असतं तेवढं फक्त अलगद असं करा.
पाहत आहात इथं अगदी छान बनलेलं आहे. मी तरी खुश होते, पहिल्यांदाच बनवलेली आहे तरी पण. पण थोड्याशा कळ्या मला असं प्लेन झाल्यासारख्या वाटत होत्या. मग मी काय केले, एका चमच्याला थोडंसं तूप लावून ना चमच्याच्या साहाय्याने थोडंसं त्याला म्हणजे आणखीन थोड्याशा रेखीव दिसाव्या म्हणून ज्या कळ्या आहेत त्यांनाच थोडासा मार्क करत होते, म्हणजे आणखीन थोड्याशा रेखीव अशा मस्त दिसत होत्या त्या कळ्या. पाहत आहात तुम्ही, अगदी परफेक्ट असा उकडीचा मोदक गणपती बाप्पासाठी मी पहिल्यांदाच बनवलेला तयार झालेला होता. याच पद्धतीने आता मी सगळे मोदक बनवून घेते. तुम्ही देखील कधीच जर काही उकडीचे मोदक बनवलेले नसतील ना तर या पद्धतीने तुम्ही बनवून पहा. मला जमलेत म्हणजे काय, तुम्हाला पण नक्कीच जमणारच आहेत ते. इथं पाहत आहात तुम्ही सगळे मोदक मी बनवून घेतलेले आहेत. थोडीशी टाईम टेकिंग प्रोसेस आहे पण खूप छान बनतात ते. आता स्टीम करण्यासाठी ठेवूया. मी चाळणीवरती एक केळाचं पान ठेवलेलं आहे आणि मोदक ना थोडंसं त्याचा तळभाग पाण्यामध्ये डीप करून आपण याच्यामध्ये ठेवायचं आहे. म्हणजे खाली आपण मध्यभागी थोडंसं जाड ठेवलेली असते ना आपण पारी, मग तीसुद्धा या पाण्यामुळे ना अगदी छान शिजली जाते तिथं आणि चिटकत देखील नाहीत मोदक आपले इथं जे आपण स्टीम करतो तेव्हा. इथं आपले अगदी परफेक्ट असे मोदक बनवून तयार झालेले आहेत. आपण स्टीम करण्यासाठी ठेवूया. मी पातेल्यामध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे, त्यावरती हे ठेवून ना एक 8 ते 10 मिनिटांसाठी आपण हे स्टीम करून घेऊया. एक 8 ते 10 मिनिटच पुरेसे आहेत, कारण आपण उकड ऑलरेडी काढलेली आहे, त्याच्यामुळं जास्त शिजवण्याची गरज नाही आहे. 8 ते 10 मिनिटांनंतर पहा आपला परफेक्ट असा गणपती बाप्पाचा मी पहिल्यांदा बनवलेले उकडीचे मोदक तयार आहेत. अगदीच मस्त झालेले होते हे मोदक सगळे आणि अगदी ना म्हणजे सकाळी बनवलेले 4-5 वाजेपर्यंत देखील अगदी मौसूद तसेच राहिलेले होते. तुम्ही नक्की एकदा ही रेसिपी ट्राय करा. आता प्रत्येकाकडंच इंद्रायणी तांदूळ किंवा आंबेमोहर तांदूळ नसतो, तर घरात असलेल्या पिठापासून सुद्धा आपण बनवू शकतो हे मोदक. तुम्हाला मी एक इथं कट करून दाखवते. पहा आपलं आतमधलं सारण देखील म्हणजे किती एकदम किती असं बघूनच असं वाटतं की खावं की काय असं वाटतं. याच्यावरती मस्त अशी साजूक तुपाची धार टाकूया आपण आणि तूप टाकल्यानंतर मग तरी काय या मोदकाचा आणखीन जास्त चव वाढते आणि दिसायला देखील इतका देखणा दिसतोय. नक्की तुम्ही ही रेसिपी ट्राय करा एकदा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूया पुन्हा एकदा अशाच छानशा रेसिपीसोबत.